नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तीस साईजची कटोरी कशी वाढवायची हे पाहायचं आहे. तर आपण प्रत्येक साईजनुसार कटोरी कशी वाढवायची हे पुढे पाहणार आहे. तर आज आपण तीस साईजपासून सुरुवात करत आहोत. तर कटोरीला आकार जमत नाहीत, कटोरीचा पप व्यवस्थित येत नाही, कटोरी चपटी होते, तर त्यासाठी आपल्याला कोणत्या साईजनुसार किती कटोरी वाढवायची असते हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर या इथे पहा, कटोरीला आकार देण्यासाठी मी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आता ही पहा, आपली मूळ कटोरी असते. जेव्हा आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस ही आपली मूळ कटोरी निघते आणि ह्या मूळ कटोरीपासून आपल्याला वाढीव कटोरी काढायची असते. तर या इथे तुम्ही पाहू शकता, ही कटोरी तीस साईजसाठी आपण साडेचार इंच आपण कटोरी काढत असतो, मूळ कटोरी. तर इथे पहा, बरोबर आपली या इथे साडेचार इंच ही कटोरी आहे. असं आपण साडेचार इंच कटोरी घेत असतो. तर आता ही वाढवताना पहा, आपल्याला असं एक सेपरेट पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ही कटोरी वाढवायची आहे. तर ही कटोरी जी आहे ती मी आहे अशी या इथे ठेवून ड्रॉ करणार आहे. जर तुमची कटोरी ही अशी व्यवस्थित तुम्हाला नीट स्ट्रेट ठेवता येत नसेल किंवा असं तिरकी वगैरे थोडी होत असेल तर काय करायचं आहे पहा, इथे दीड इंचावरती अंतर घ्यायचं आहे तीस साईजसाठी आणि मी इथे एक लाईन ओढून घेते. यामुळे काय होईल, तुमची कटोरी तिरकी नाही होणार. आता या इथे मी अशा पद्धतीने पहा, हे जे हुकापट्टी साईजचा भाग आहे तो बरोबर मी असा रेषेवरती ठेवला. आता ही कटोरी ठेवताना पहा, खालीही आपल्याला कटोरी वाढवायची आहे. या अंदाजाने कटोरी आपल्याला पेपरवरती ठेवायची आहे. वरती आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचं असतं, त्यामुळे या इथे जास्त लागत नाही, पण इथे मात्र आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी लागतो. तर आता ही कटोरी जी आहे ती मी आहे अशी आधी ड्रॉ करून घेणार आहे.
आता ही जी कटोरी आहे ही आपली मूळ कटोरी आहे. या इथे मी लगेच थर्टी साईज असं लिहून घेते. आता पहा आपल्याला या इथे हुकाय पट्टी जोडतो म्हणून इथे आपल्याला पाव इंच लागतं, त्यामुळे या इथे पाव इंच घ्यायचं आहे. इथे कटोरी जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागतं. तर पहा इथे असं टेप ठेवून अर्धा इंच असं या इथे मी अर्धा इंच घेतलेलं आहे. आता इथे ही साईज छोटी आहे त्यामुळे आपण इथे सव्वा इंच कटोरी वाढवणार आहे. इथे मी सव्वा इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथेही आपण सव्वा इंचावरती एक मार्किंग करून घेऊया. पहा इथं सव्वा इंच, इथेही सव्वा इंच घेतलेला आहे. आता हे आपण जोडून घेऊया. आता हे या पद्धतीने इथे जोडल्यानंतर पहा हा भाग किती येतोय हे चेक करायचं आहे आपल्याला. चार आणि वरती एक पॉइंट आहे, तर इथे पहा बरोबर आपलं चार आणि एक पॉइंट इथे आलेलं आहे. जर कमी असेल तर काय करायचं, इथं जेवढं काही येईल तेवढं इथं पॉइंट द्यायचा आणि इथून आपल्याला अशी कटोरी जोडायची असते. हे मात्र लक्षात घ्या, कारण जर तुम्ही हा भाग जर मोठा केलात इथे तर जो समोरचा भाग आहे आपला हुकाय पट्टीचा तो पाठीमागील भागापेक्षा मोठा होणार आणि हे हा भाग लांबल्यामुळे मग ते बरेच प्रॉब्लेम येतात. आता इथे आकार देण्यासाठी पहा आपल्याला इथे तीन ते चार भाग करून घ्यायचे असतात. आता ही साईज छोटी आहे म्हणून इथे मी तीन भाग करून घेतले. ही साईज तुम्ही चौतीस छत्तीस पासून पुढे इथे आपण चार भाग करून घ्यायचे आहेत समान. आता इथेही अर्धा, इथे पाऊण, इथे एक इंच आणि इथे आपलं सव्वा इंच आहे. इथे आपण सव्वा इंचाने कटोरी वाढवलेली आहे म्हणून इथे असं तीन पॉईंट दिले. जेव्हा आपण दीड इंचाने कटोरी वाढवतो तेव्हा असे समसमान चार भाग करायचे आणि कटोरीला आकार द्यायचा. हे पॉईंट दिले की काय होतं, कटोरीचे आकार एकदम परफेक्ट येतात. आता तुम्ही इथे पाहू शकता हा आपला अर्धा इंचाचा पॉईंट आहे. इथे इथे zero point seven five sorry इथे पण आपण अर्धा इंच घेतलेला आहे. इथे झिरो पॉईंट सेवन फाय, इथे एक इंच आणि इथे सव्वा इंच.
आता तुम्हीच पहा, फक्त आपण या पॉईंटवरून फक्त जोडत नेलं तरी कटोरीचा आकार तुम्ही पहा इथे किती परफेक्ट आलेला आहे, जास्त पसरट आलेला नाही किंवा कुठेही वाकडं तिकडं झालेलं नाही. पॉईंट टू पॉईंट आपण हे आकार देत आलो तर एकदम परफेक्ट आपला आकार आलेला आहे. ही कटोरी आपली साडेचार इंचाची आहे मूळ कटोरी. हा, आता याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. आता हे बरोबर इथे आपला पॉईंट असा पहा, बरोबर सेंटरला पॉईंट आलेला आहे. इथेही आपण सव्वा इंच घ्यायचं आहे. तर पहा आता हा जो भाग आहे तेवढाच इथे हा भाग आलेला आहे, त्यामुळे डायरेक्ट आपण इथे नेऊन जोडणार आहे हा भाग. जर हा भाग कमी असता आणि हा भाग जर जास्त असता तर इथे ही जेवढी पट्टी आहे तेवढी मार्किंग करायचं आणि असं आपल्याला जोडायचं आहे, हे लक्षात घ्या असं. पण इथे आपला भाग बरोबर आलेला आहे त्यामुळे आपण ते आहे असं जोडलेलं आहे. आता ही साईज छोटी आहे म्हणून इथे आपण पाव इंच फक्त वरती जायचं आहे, इथे पाव इंच, इथे आपण सव्वा इंच घेतलेला आहे आणि हे भाग असे जोडून घ्यायचे. तर पहा एकदम परफेक्ट अशी कटोरी आपली या इथे तयार झालेली आहे. तर इथे पहा आपलं हे ड्राफ्टिंग झालेलं आहे. जर तुम्हाला इथे गोलाकार द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, पण काही गरज नाही. हे आपण जेव्हा टक्ससाठी असं दुमडतो तेव्हा हे असंच आपल्याला बरोबर येतं. जर गोलाकार आपले व्यवस्थित आले नाहीत तर टक्स देताना प्रॉब्लेम येतो. तर चला आपण ही आहे अशी कटिंग करून घेऊया. जसा आकार आहे तशी आपल्याला कट करत जायचं आहे. तर पहा इथे अशा पद्धतीने ही आपली कटोरी कट झाली. जर तुम्ही इथून असे राऊंड दिले, इथून असे राऊंड दिले, जर व्यवस्थित नाही जमलं तर ते इथे वर खाली होतं आणि आकारही जरा बिघडतो. तर हे स्ट्रेट ठेवल्यामुळे पहा हे आपण असं दुमडलं की सरळ सरळ आपला टक्स देता येतो, वर खाली होत नाही. तर टक्स देताना पहा अशा पद्धतीने सेंटर करायचा. हा सेंटर पहा बरोबर आपला अशा पद्धतीने आला पाहिजे. इथे पहा बरोबर आपला सेंटर असा आलेला आहे, म्हणजे आपला टक्स जो आहे तो इकडे इकडे असा होणार नाही, परफेक्ट कटोरी आपली आलेली आहे. तर आता इथे पहा असा मी सेंटर केला. आता टक्स किती द्यायचा पहा, आपण सव्वा इंचाने कटोरी वाढवलेली आहे म्हणून इथे सव्वा इंच घ्यायचं आहे आणि इथे अडीच. आणि हा टक्स मी तुम्हाला दुमडून दाखवते. तर पहा, एकदम परफेक्ट पफ, परफेक्ट टक्स आणि परफेक्ट कटोरीचा आकार आलेला आहे. तुम्ही या इथे पाहू शकता पफ, याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल आपण किती परफेक्ट कटोरी कट केलेली आहे आणि वाढवलेली आहे. तर पफ पहा एकदम भारी आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कटोरी वाढवा आणि तुम्हाला वेगवेगळ्या साईजची कटोरी वाढवायचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला वेगवेगळ्या साईजच्या कटोरी वाढवून दाखवेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.